नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, उच्च न्यायालय म्हणजेच Bombay High Court मार्फत महाराष्ट्रात 129 पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. या व्यतिरिक्त 31 पदांची वेटिंग लिस्ट देखील तयार केली जाणार आहे, जी 2 वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, या पदांसाठी 29,200 ते 92,300 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे गव्हर्नमेंटचे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला दिले जाणार आहेत. लिपिक म्हणजे क्लर्क पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Bombay High Court मार्फत लिपिक म्हणजे क्लर्क पदांची परमनंट वॅकन्सीज भरले जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जर गव्हर्नमेंट जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या वॅकन्सीसाठी ट्राय करू शकता. 129 क्लर्क पद या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे. या व्यतिरिक्त 31 पदांची वेटिंग लिस्ट देखील 2 वर्षासाठी तयार केली जाणार आहे. या पदांसाठी मित्रांनो 29,200 ते 92,300 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त बाकीचे जे गव्हर्नमेंटचे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुमची स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. तिच्यात शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला टायपिंग टेस्ट आणि इंटरव्ह्यू देखील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. यामध्ये जनरल म्हणजे ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 18 ते 38 वर्षे वय असणं आवश्यक असणार आहे, तर रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉई जे आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं एज लिमिट या ठिकाणी नसणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये लॉ बंद डिग्री केलेल्या उमेदवारांसाठी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त शासनमान्य टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. MS Office, MS Word, WordStar, Open Office सारखे नॉलेज या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुमच्याकडे मराठी विषयाचं आणि ऑपरेटिंग व्हिडिओ कॉन्फरन्सचं नॉलेज देखील आवश्यक असणार आहे. सुरुवातीला फॉर्म भरताना 100 रुपये इतकं रजिस्ट्रेशन फी तुम्हाला पे करायची आहे. SBI कलेक्टद्वारे ही रजिस्ट्रेशन फी तुम्हाला पे करणं आवश्यक असणार आहे. यानंतर मित्रांनो, ऑनलाईन टेस्टमध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला 400 रुपये इतकं एक्झामिनेशन फी भरणं देखील आवश्यक असणार आहे.
अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे गेल्यानंतर 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहे. तुमचे अप्लिकेशन करण्याची ही शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये फोटोग्राफ, सिग्नेचर 40 KB पेक्षा कमी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तुम्हाला रिक्रुटमेंट या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर क्लर्क या ऑप्शनवरती गेल्यानंतर अप्लाय ऑनलाईन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने SBI कलेक्टद्वारे तुमचं पेमेंट करायचं आहे. SBI कलेक्टद्वारे पेमेंट केल्यानंतर SBI collect reference number तुम्हाला फॉर्म भरतेवेळी फिलअप करणं आवश्यक असणार आहे. फॉर्म भरताना संपूर्ण personal detail, educational detail, experience detail तुम्हाला टाकायचे आहे आणि I agree या बटनावरती क्लिक करून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर फॉर्मची एक प्रिंट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये आता तुम्ही बघू शकता, स्क्रीन टेस्ट जी आहे ती तुमची 90 गुणांची असणार आहे. 90 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यामध्ये 45 गुण मिळवणं तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी या ठिकाणी पात्र असणार आहे. 1 तास इतका अवधी तुम्हाला या टेस्टसाठी दिला जाणार आहे. यामध्ये Marathi, English, general knowledge, general intelligence, mathematics, computer या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला टायपिंग स्पीडसाठी म्हणजे टायपिंग टेस्टसाठी बोलावण्यात येणार आहे. 20 गुणांची ही टेस्ट असणार आहे. यामध्ये 10 गुण मिळवणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 10 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, एक टायपिंग पॅसेज दिला जाणार आहे तुम्हाला 400 वर्डचा. टायपिंग टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे इंटरव्ह्यू, त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. 40 गुणांचा हा इंटरव्ह्यू असणार आहे, ज्यामध्ये 16 मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जी स्क्रीन टेस्ट म्हणजे ऑनलाईन टेस्ट तुमची घेतली जाणार आहे, त्यामध्ये जे विषय तुम्हाला विचारले जाणार आहे त्या विषयाचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये मराठी असेल, इंग्रजी, general knowledge, general intelligence, mathematics आणि कम्प्युटर या प्रत्येक विषयाचे किती प्रश्न असणार आहे आणि किती मार्क्ससाठी विचारले जाणार आहे याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, जी इंग्लिश टायपिंग टेस्ट तुमची घेतली जाणार आहे ही कम्प्युटरवरती घेतली जाणार आहे. या व्यतिरिक्त टाइम टेबल जे आहे स्क्रीनिंग टेस्टचं, टायपिंग टेस्ट किंवा इंटरव्ह्यूचं, या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला www.bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट द्यायची आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमच्या इंटरव्ह्यूच्या वेळेसच या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला डेट ऑफ बर्थचं प्रूफ किंवा सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. यामध्ये तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला, बर्थ सर्टिफिकेट किंवा SSCचं बोर्ड सर्टिफिकेट देखील घेऊन जाऊ शकता. या व्यतिरिक्त एज्युकेशनल सर्टिफिकेट असतील, गव्हर्नमेंट बोर्डचे सर्टिफिकेट, त्यानंतर कम्प्युटर प्रोफेशनची test, caste certificate, domicile certificate यासारखे सर्टिफिकेट जे या ठिकाणी मेन्शन केले, संपूर्ण सर्टिफिकेट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जायचे आहे.
मित्रांनो, याची जी PDF आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे देऊन देखील तुम्ही या संदर्भात संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहे. बाकीचे कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरती वेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, 5 फेब्रुवारी 2025 तुमच्या अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लाय करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.